THE बहुजन आवाज।
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. भोपापूर येथे आरोग्य तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन. सविस्तर बातमी अशी की तालुक्यातील भोपापूर येथे ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या वतीने आरोग्य तपासणी व उपचार शिबिर घेण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नागरिक मंडळाचे अध्यक्ष, सचिव तसेच इतर पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ग्रामस्थांनी या शिबिरास आवर्जून उपस्थिती दर्शविली व आपल्या आरोग्याची तपासणी करून उपचार घेतला. सोबतच गावातील ज्येष्ठ महिलांचे मंडळ सुद्धा स्थापन करण्यात आले. दरम्यान काही निवडक ज्येष्ठ नागरिकांनी आपली प्रतिक्रिया आम्हाला दिली. आमच्या पुढील बातमीच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण DARWHA तालुक्यातील भोपापूर येथे उपस्थित आहोत आणि माझ्यासोबत आपण पाहत आहात येथे ज्येष्ठ नागरिक मंडळाचे काही सदस्य आहे आणि आज येथे आरोग्य शिबिराचं आयोजनसुद्धा करण्यात आलेलं आहे. तर त्या संदर्भातच आपण यांच्याशी बातचीत करूया आणि त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तर आबाजी, काय नाव सांगाल आपलं?
हॅलो, माझं नाम नामदेव धावजी जाधव, भोपापूर ज्येष्ठ नागरिकाचा भोपापूरचा अध्यक्ष.
तर आज आम्ही पाहतो आहे तुमच्या भोपापूरमध्ये आम्ही आलो तर आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे, तर याविषयी काय सांगाल?
याविषयी एवढंच म्हणायचं की यावेळेस जे शिबिर घेतलेलं आहे, तुम्ही केलेलं आहे, याचा गोरगरिबांना फायदा होईल. असं जर कार्य केलं या देशामध्ये तर जे आर्थिक बाजू जे कुटुंब आहे त्यांना एवढं हे दुःख पोचणार नाही खर्चाची बाजू, हे माझं म्हणणं आहे बाबा. हो.
तर आता हे ज्येष्ठ नागरिक मंडळ आपण भोपापूरमध्ये किती स्थापन केले?
आजपर्यंत भोपापूरला एक मंडळ आहे, दुसरा तयारीत आहे आणि एक किनी वसाहतला एक झालेला आहे आणि शिवाजीनगरमध्ये एक झालेलं माझ्यापाशी तयार आहेत. फक्त ते कांबळे साहेबांना पोचवायचं आहे, एक दोन दिवसात ते पोचवणार.
निश्चितच. सोबतच आपल्या येथे ज्येष्ठ नागरिक मंडळाचे सचिव कांबळे साहेब उपस्थित आहे. काय सांगाल सर, आज आपण येथे ज्येष्ठ नागरिक मंडळाची मीटिंग लावली, ज्येष्ठ नागरिक मंडळाची मीटिंग लावली आणि आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे, काय सांगाल?
तर मला एक आता अत्यंत आनंद होत आहे की या शिबिरामध्ये गोरगरिबासाठी मंडळाद्वारे आरोग्य शिबिर घेण्यात येत आहेत आणि ते ज्येष्ठ नागरिक महिलाला अत्यंत उपयोगी आरोग्याच्या दृष्टीने.
आता आपण पाहतो आहे की संपूर्ण दारव्यामध्ये तुम्ही ज्येष्ठ नागरिक मंडळाचा कारभार पाहत आहात, तर कशा पद्धतीनं कारभार चालू आहे याविषयी सांगा संपूर्ण तालुक्यात.
तर मी ज्येष्ठ नागरिक मंडळाचे सचिव या नात्यानं सांगतो की आमचं ज्येष्ठ नागरिक मंडळ DARWHA हे आम्ही सतत दारव्ह्यामध्ये सामाजिक आणि धार्मिक कार्य करत राहतो आणि आज एकत्र राहावं म्हणून आमच्या महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक संघ मुंबई यांच्या आदेशान्वये आम्ही प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये आम्ही ज्येष्ठ नागरिक मंडळ स्थापन करत आहोत. ते कशाकरता? या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक महिला आणि ज्येष्ठ नागरिक माणसं यांना प्रोत्साहन मिळेल आणि त्यांचा उद्धार होईल.
निश्चितच. काय नाव भाऊ आपलं?
माझं नाव अशोक बाबाराव इंगोले, राहणार भोपापूर, तालुका DARWHA, जिल्हा यवतमाळ.
तर आपण पाहतो आहे की आपल्या भोपापूर गावामध्ये आज आरोग्य शिबिराचं आयोजन ज्येष्ठ नागरिक मंडळाकडून करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये आपण फार मोठं सहकार्य करत आहात या ज्येष्ठ नागरिक मंडळाला, काय सांगाल?
तर ज्येष्ठ नागरिक असे असते की त्यांना कोणताच आधार नसते, तर तो आधार मिळावा म्हणून हे जे कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाद्वारे आधार त्यांना मिळते म्हणून हे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. तर आमचे जे मार्गदर्शक आहे नामदेवराव जाधव हे आपल्या ज्येष्ठ नागरिकाचे अध्यक्ष आहे आणि मी सचिव आहे. माझी सुरुवात आताच झालेली आहे आणि सचिव म्हणून मला पद दिलेलं आहे त्यांनी. तर आणि उपाध्यक्ष उकंडराव आडे यांना दिलेला आहे आणि सचिवपद मला दिलेलं आहे. तर हे कार्यक्रम गोरगरिबाच्या हिताकरिता आहे आणि हिताकरिता काम करणं म्हणजे हे योग्य आहे, म्हणजे चांगलं आहे. म्हणजे सामाजिक कार्यकर्ता करणं म्हणजे चांगलं आहे. घरगुती तर कामं सगळेच करतो आपण. उकंडराव आहे तर सोबत आहे, माझ्यासोबतच आहे, उकंडराव आडे म्हणून आहे, ते उपाध्यक्ष पद दिलेलं आहे त्यांना. तर हे जे कामं जे केले ते भविष्यात चांगले कामं आहे, आपल्या हातून चांगले कामं घडो हे ईश्वर चरणी प्रार्थना आहे सगळ्याचीच आपली. म्हणून हे कार्यक्रम करणं म्हणजे एक देवाचा कार्यक्रम करणं आहे. देवाले तर बघितलं नाही आपण, पण हेच लोक देवासारखे आहे.
एकंदरीतच हे तुम्ही आरोग्याचं शिबिर हे गोरगरिबासाठी ठेवत आहे.
हो.
सोबतच इतर नागरिक आहे, या भाऊ समोर या. तर सर्व नागरिक येथे उपस्थित आहे आणि हे सर्व ज्येष्ठ नागरिक मंडळाचे सदस्य आहे आणि गावकरीसुद्धा आहे. तर हे संपूर्ण आजचं हे शिबिर यांनी आयोजित केलेलं आहे आणि या शिबिरामध्ये बऱ्याचशा प्रमाणात गावकऱ्यांनी सहभागसुद्धा घेतलेला आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, DARWHA.